नमस्कार, महाराष्ट्राचा राजा शेतकरी माझा या youtube चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आटपाडी येथील दिलीप शेठ माळी यांच्या बंदिस्त शेळी पालन या फर्मला भेट देणार आहे. आपण बघूया त्यांच्या गोठ्याचं नियोजन, शेळ्यांच्या खाद्याचं नियोजन, त्यानंतर त्यांच्या शेळ्यांच्या प्रकृतीचं नियोजन त्यांनी कशा प्रकारे केले आणि त्यात ती किती किती सक्सेस आहेत याचा आपण आज आढावा घेऊया आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की शेळी पालन करणं फायद्याचं आहे का तोट्याचं आहे किंवा कशा प्रकारे त्यांनी सुरुवात केली, हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. चला तर मग.
नमस्कार.
शेठ, पहिल्यांदा तुमचं नाव आणि नंबर सांगा.
दिलीप शेठ नाना माळी. मी 9423272424 माझा फोन नंबर. हे मी 1.5 वर्षापासून केलेलं आहे सगळं नियोजन
शेळी पालन.
शेळी पालनाचं.
बोला पांडा, तुझं पण नाव आता हे जे नियोजन आहे इकडे बघ, तिकडे बघ कॅमेरा. ह्या शेळ्यांचं टोटल नियोजन म्हणजे शेठला खंबीर साथ जे आहे ते आमचे पांडुरंग लोखंडे यांचे आहे.
खंबीर साथ मला पांडुरंग लोखंडे यांची मिळालेले आहे.
हा, याचं नियोजन सगळं पांडुरंग बघतो, त्यामुळे पांडुरंगचा आपण पहिल्यांदा नंबर घेऊया. आणि
नमस्कार, माझं नाव पांडुरंग रघुनाथ लोखंडे. माझा मोबाईल नंबर आहे 9503872231.
बरं, तुम्ही ह्याची सुरुवात कधी केली?
हां, ही साधारण सुरुवात आता एक 1.5 वर्ष झाले, 1.5 वर्षापूर्वी.
1.5 वर्षापूर्वी.
हां, आता 1.5 वर्ष ही टोटल प्रकल्प चालू केल्यापासून ते 1.5 वर्ष झाले आता.
मग तुमच्या इतक्या एवढ्या शेळ्या होत्या का आता? 30-32 ज्या शेळ्या आहेत त्या?
नाही नाही, अजिबात नाही.
नाही, 15
आम्ही पहिल्यांदा घरच्या एक 2 शेळ्या होत्या.
हा
त्याच्यानंतर एक पहिल्या येताच एक 11 पाट्या आम्ही अकलूजवरून आणलेल्या आहेत.
हा
त्या टायमाला आम्हाला त्या 11 पाटी 1,10,000ला आम्ही त्या आणल्या होत्या. आणि बाजारातून एक 4 शेळ्या 50,000 रुपयाच्या बाजारातून एक आणल्या होत्या.
हा हा
तर अशा त्या 11 आणि 6 अशा 16 शेळ्या फक्त सुरुवातीला होत्या आपल्या.
हा 16 शेळ्या.
आता सुरुवात आपण 16 शेळ्याहून केलेली आहे.
बरं, आता कसं आहे, मी बऱ्याचदा असं ऐकलंय की जी बाजारात आपण शेळ्या आणलेल्या त्या बंदिस्त राहू शकत नाही. म्हणजे कसं, त्यासनी फिरायची सवय असतील, पुन्हा बंदिस्त केले मग ते खराब होते आणि ते बाद होते.
नाही, हे म्हणणं अगदी बरोबर आहे. त्यांचा थोडा प्रॉब्लेम राहतो, कारण ज्याला फिरायची सवय असते त्यांना जर एका कप्प्यात जर घातलं तर त्यांचं खाणं कमी आणि एकामेकाला मारणं जास्त होतं.
हं हां बर.
मग त्यामुळे थोडा प्रॉब्लेम येतो. पण व्यवस्थित जर तुम्ही हाताळलं तर असं काय म्हणजे ते पूर्ण खराब होते तर हे होते का असं काय मला नाही वाटत.
हां,
असं व्यवस्थापन कसं केलं सुरुवातीला, बाबा एखादी मारत्या करत्या जरा थोडी सेपरेट काढायची, हळूहळू नंतर बाहेर अशा एकामेकात मिसळायला लागल्या महिनाभरात.
मग तुम्ही त्याचं व्यवस्थापन कसं केलं पहिल्यांदा? हां
मग एकदा मिसळायला लागल्या का मग त्यांच्या त्यांचा ते प्रॉब्लेम हा,
ती होती. पण खायला सुरुवात करते का? म्हणजे समजा फिरायची सवय आहे.
नाही नाही, भरपूर खाते, त्याचा काय विषय नाही.
हां,
बाहेर हिंडणारीच बाबा, हिंडूनच खायची सवय आहे ती. बंदिस्त असं कप्प्यात खाणार नाही ते असं काय नाही, खाते ती भरपूर.
पहिले एक 10-15 दिवस ताप देते का?
त्रास म्हणजे ती कसं मारामारी फक्त.
काय
हां, खाते ती मग खायला काय अडचण नाही.
हा, खाते ती, खायला काय नाही विषय. एकदा माहीत झालं ना टाकलेलं हे केलेलं तर खाते ती.
म्हणजे हा, हां, म्हणजे गैरसमज आहे माणसांचा की फिरलेल्या शेळ्या बंदिस्त होऊ शकत नाही.
नाही नाही, होऊ शकते, 100% होऊ शकते, त्या काय विषय नाही.
तुम्ही त्याच केलेले फिरलेल्या शेळ्या
अहो, फिरलेल्या शेळ्या आपण कंप्लीट 7 शेळ्या केलेल्या त्या बंदीत, आणि जी 11 आणल्या होत्या त्या बंदिस्त पालन मधल्याच होत्या.
हां होत्या.
मग त्यांचा काय प्रॉब्लेम नव्हता, त्या कधी प्रत्येक टायमाला त्यांची ती सेपरेट एका साईडला असायच्या
ते एक एक
हां,
आणि ह्या सहा एका साईडला असायच्या.
बर, मग त्या परत मिसळल्या एकमेकात.
मिसळल्यानंतर हळूहळू, सुरुवातीला नाही, पण नंतर जसं हळूहळू दिवस गेला का नाही, मग हळूहळू नंतर पूर्ण मिसळलं.
हम्म. हां, पाठी गाभण्याच होत्या का आणलेल्या?
पहिले आणताना 11 पाटी पूर्ण गाब होत्या, मग एक 8-15 दिवस येणार ह्या हिशोबावर आणलेल्या होत्या.
8-15 दिवस म्हणजे पहिला होत्या, पहिला होत्या.
हा, यायला एक टायमिंग होतं. हा, पहिला.
मग त्याचं पहिलाच तुमच्या तिथं झाली ती.
हो, इथं पाहिजे.
त्यातल्या काही नवीन ठेवलेत का तुमच्या जुन्या झाल्या सगळ्या?
त्याच्यामधले एक 2 ते 3 ठेवलेले त्या.
बाकी सगळ्या त्या काळात आहे.
बाकी त्या काळातल्या म्हणजे नंतर ज्या 5-6 शेळ्या होत्या शिव होत्या का नाही, तर ह्यातल्या परत ना पाठी निवडक आहे ते काढून आम्ही परत ना त्याची वाढ केली.
हां, वाढ
आता टोटल ज्या टायमाला 16 होत्या शेळ्या, तर आता टोटल आपल्या 31 शेळ्या झालेल्या आहेत, म्हणजे डबलच आपण केलेल्या आहेत त्या.
हां, आहे का?
पण नंतर एकात घेतलेली नाही.
हां हां. बरं, हे खाद्याचं नियोजन कसं कसं करता तुम्ही?
खाद्य नियोजन असते ते दिवसभर पूर्ण वाळल्या ह्याच्यावरती असते. एक तर तुरीचं बुसकाट असतं किंवा दुसरं सोयाबीनचं बुसकाट असतं किंवा हरभऱ्याचं बुसकाट असतं.
हां, बरं. मग तुरीचं, सोयाबीनचं, हरभरा बघ आणता कुठं तुम्ही? आपल्या भागात गोळा करता
ही आम्ही कसं आहे जागेवरती पोच होतो, ह्याला व्यापारी येते.
विकतच?
हा, डायरेक्ट कॉन्टॅक्ट जर केला तर डायरेक्ट गाडीच्या गाड्या आणि आपल्याला पोच देते.
बर. आणि शेत तुम्ही मगाशी मला म्हणला की त्याच्यात सुद्धा तुरीच्या बुसकाला सुद्धा क्वालिटी येते, म्हणजे काटकं येणं म्हणा किंवा चांगला.
हो हो,
आता तुमच्याकडे जे आहे ती क्वालिटीच बुसकट आहे.
क्वालिटी 19 रुपयाचं बुसकाट आहे.
19 रुपये किलो ह्यावेळेस तुम्हाला मिळाले.
हा, मिळालं.
ह्याच्या अगोदर तुम्ही कसं घेतलं होतं?
तसं 16, 17, 15 यंदापासून मिळतं आणि आपल्या भागात घेतलं तर 7 रुपये 8 रुपये मिळतं, पण नुसती काटक असते.
हां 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 हां. ती काटकी जर तशीच ठेवते तुम्ही फक्त बुसकाटसाठी, त्यामुळे वायाला जाते.
हा, वाया
आणि ही जी आहे ती प्युअर बुसकाट आहे.
प्युअर बुसकाट आहे.
बरोबर. मग ती सगळं खाते शेळ.
हा,
पूर्ण खाते ते, काय सुद्धा ठेवत नाही ते.
मग आता ही सकाळी तुम्ही बुसकाट चाललं का? का सकाळी सकाळी उठल्या उठल्या काय करायचं?
सकाळी
वाड्यात म्हणजे ह्याच्यात बाहेर काढायचं.
वाड्यात एक
सकाळी पूर्ण बाहेर सोडायची.
हां
जेवढी आहे ती नाही आतमध्ये कप्पा येत नाही,
तासभर त्याचा व्यायाम होतो.
हां
संध्याकाळी कप्प्यात वेगवेगळी असते ती. इकडं असते ती पहिल्या नंबरला पहिले येतं यायची, म्हणजे पहिल्यावर जी पटरा येते 1 नंबरला कप्पा, दुसऱ्या झालेला आहे ती 2 नंबरचा कप्पा, आणि तिसऱ्या चौथा येता जी आहे ती 3 नंबर कप्पा.
हां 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 हां
आणि इकडं अलीकडं असते ती एखाद बोकडा असते ती कंबाईन मध्ये, एखाद पटर कंबाईन मध्ये असते ती.
हां हां हां.
ही जी यांची जी करडा आहे ती आता ती अशी इकडं सेपरेट सेपरेट असते ती.
आणि संध्याकाळी बोकडं सेपरेट ठेवतो.
हा, सेपरेट ठेवायची. जरा बोकडं काय होते मोठं झालं का ताप देते ती, पाटरासनी बसू देत नाही ती.
हां
म्हणून थोडं खायला झालं ना त्यांचं तंदी वगैरे काय ह्या साईडला, म्हणजे
असं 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 उभं असं कॅमेरा चालू असं.
हां.
एक ह्या साईडला काढायची, एक ह्या साईडला काढायची.
आणि मध्ये सगळ्याला दरवाजा येतो.
हा, प्रत्येकाला
प्रत्येक गोष्टीत ना त्याला आता तुम्हाला आत यायला लागेल, बघायला लागेल कशी कशी सिस्टम आहे काय ते.
मग ते आता किती आपण दिसतं तुम्हाला
हा,
घ्या घ्या
ते दाखवतो त्यातनी.
तिशी.
फक्त आता.
आणि सकाळी आहे ना पूर्ण अशी बाहेर सोडून द्यायची, आणि नंतर सगळं झाडून वगैरे काढायचं, सगळं टायमिंग झालं परत सकाळी इकडे बुसका टाकायचं आणि करडायची आतमध्ये घ्यायची आणि आतमध्ये त्यांना बुसकाट घालायची.
हां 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 हां. मग दूध पाजायची सिस्टीम कशी, आपोआप पिते का?
दूध पाजायला काय टायमाला एखादं जास्त ना पहिल्या रुही घेत नाही, ती धरून पाजावं लागते. ती जी जातीवंत शेळ्या आहेत, एकदा त्यांना रुटीन जी पडलंय नाही दुसऱ्या तिसऱ्या झाले ते बरोबर करडं हुडकून शिना पाजते ती.
हां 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 हां.
मग काय थोडाफार त्रास राहतो, धरून पाजावं लागते ते.
आता पाणी नियोजन तुम्ही एका ठिकाणी केलं, तिथं चावी लावल्या, बरोबर आहे?
हो, पाणी हे सगळं जागेवर आहे,
तर आता आपण समोर आता बघतोय ती पाण्याचं नियोजन आहे त्यांचं, त्यात आपोआप शेळ्या बघते, त्या शेळ्या जाऊन पाणी पिते त्या.
24 तास पाणी
जाग्यावर जाग्यावर जाऊन पेणार.
आणि ह्याच्यानंतर म्हणजे आता तुम्ही बुसकाट टाकलं, सर्वसाधारण 10-11 दरम्यान तुम्ही बुसकाट टाकता, बरोबर?
सकाळी हा 9-10च्या आसपास टाकतो.
10 जास्त त्याला सकाळी तुम्ही भरलं गेलेल्या शेळ्या काय घालता नाही,
अजिबात काय सुद्धा नाही, अजिबात नाही.
सकाळचं होतं पहिलं, आम्ही आता बंद केलं.
फक्त संधी संध्याकाळी एका टायमिंगला घालतो आम्ही.
एका टाइम पाहिजे. अरे ती शेळी बघ जरा,
आई पाडत पाडत पाडत
पाडल पाडल शेळ पडणार.
संध्याकाळी एका टायमाला फक्त.
हा एका टायमाला, एका टायमाला साधारण तुम्हाला सांगतो, आता ही 42 करड आहे ती बारकी आणि ही 30-31 शेरड आहे ती, तर साधारण कमीत कमी एक 30 किलोच्या आसपास संधी एका टायमाला जाते.
हां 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 30 किलो.
हा 30 किलो संधी आरामशीर जाते तेवढी.
किती आहे ती 42?
ही टोटल 42 करड म्हणजे पाटर बोकडा आणि ती 31 शेळ्या आहे त्या, तर मिनिमम 30 किलोच्या आसपास ही संधी जाते, 25 ते 30 किलो.
हां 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 हां. म्हणजे भात नाही काय
मग त्याच्यामध्ये मका साधारण एक 25 किलोच्या आसपास राहील आणि 3 ते 4 किलोच्या आसपास शेंगपेंड राहील.
हां,
हो, शेंगपेंड सुद्धा
शेंगपेंड पण घालता
हा कपडे
घालतो.
ती संध्याकाळी.
कपडे हा
हा संध्याकाळी शेंगपेंड कशासाठी, तर शेंगपेंडमध्ये कसं असते, ह्युम्युनिटी पॉवर वाढते, शेळ्यांचं जी रोगप्रतिकारक शक्ती जी असते किंवा ताकद, आजारी पडण्याची क्षमता म्हणजे कमी राहते, त्यांना ताकद असते त्यामध्ये.
तर तू मगाशी हां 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 हां. आणि संध्याकाळी नियोजन कसं करता? संध्याकाळी दुपारी दिवसभर काय घालत नाही
अजिबात काय नाही, एकदा सकाळी घातला विषय संपला त्यांचा.
आणि संध्याकाळी
संध्याकाळी नंतर एकदा संधी घातली, संधी घालायचं झालं का इथं शेजारी
हां किती वाजता घालतात संध्याकाळी?
6, 6:30च्या आसपास दिवस मावळायच्या अगोदर आहे ना मिनिमम
हां, मग त्यावेळेस बरोबर आपोआप सगळ्या आपापल्या कप्प्यात जाते.
सगळे सगळे आपाप जे आहे त्या कप्प्यामध्ये येते ते, ज्याचं त्याचं ठरलेला कप्पा आहे जे.
हां
आणि सगळ्यात महत्वाचा विषय, जरी नाही गेली एखादी तर दुसरी जी शेळी आहे तिला तिथं थांबू देत नाही.
हां हां, म्हणजे
थांबला आज येऊ देत नाही.
का तर त्यांना ती सवय लागलेली असते आपण किती आहे इथं, दुसरी लगेच ती आहे का नाही एका ठोक्यात लगेच बाहेर काढते.
ॲडजस्ट करून घेत नाही. हां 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 हां
ते 11 ते 11 थांबणार
ज्या 11 ज्या कप्प्यात आहे त्या 11 थांबणार, ज्याच्यात 10 आहे त्या 10 थांबणार, आणि दुसऱ्यात बाबा एखादा 11 आहे त्या 11 जे आहे ते ह्यात थांबणार.
हां हां. ती दुसऱ्या एकमेकाला मिसळून घेत नाही.
हा, आणि जरी तुम्ही जाणून बुजून जरी एखादीला कुंडली तर तिला मग रातभर मारणार.
त्याला रातभर मार.
होय का?
हा, मग असं त्याचं ते, हा मग त्याचं ती सिस्टीमच असते.
हां, म्हणजे ही भारी भारी आहे नियोजन. बरं, आता तुम्ही ती संध्याकाळी 6-6:30 तुम्ही
संध्याकाळी नंतर इथं मेथी घास आहे, परत ना स्वीट कॉर्न म्हणून ना एक आपलं हे हुंडीचा एक प्रकार आहे, ती एक केलेला हिरवं, आणि इथं घास गवत आहे.
हां हां घास गवत खाते ती का?
हो, खाते घास गवतामध्ये प्रकार आहे इथं.
हां
मग पूस वगैरे नसलं चांगलं जर बेन असलं ना, आता ही
हां
आले का
घास गवत आहे ती पूर्ण खाते ती आपलं हे खाते ते.
हां
मग काय टायमाला आपण घास गवत प्लस ही मेथी घास आहे ना त्याची वाढ झाली का ते दोन्ही मिसळून शिना बारीक करून जर घातलं ते, हा पुट्टा करून शिना
हां कुट्टा करून घालता तर किती घालता एवढं शेळ्या?
ह्या सर्वसाधारण तुम्हाला सांगतो 20 किलोची पाट्या तर त्या 10-12 किलोच्या आसपास बसत असेल तर ह्या 30 शेळ्याच नाही ना 6 पाट्या संध्याकाळी असते त्या.
हां, 6 पाट्या.
हा 6 पाट्या.
हां हां, म्हणजे 7
आणि करडाच नाही आहे ती एक एक पाट्या असते. करडं काय जादा खात नाही संधी खाल्ल्यावर थोडंफार शिल्लक ठेवते, पण शेळ्या ज्या आहेत त्या 6च्या 6 पाट्या पूर्ण थोडंफार उगं सकाळपारी थोडंफार निघणार सकाळी त्यांना परत ना त्यांचा लवकर सोडणे आणि 9, 9:30लाच परत ना बसकाट सकाळी घालणे.
पाक त्याच्या दुसऱ्या दिवशी 10, 10:30 वाजता. बर. शेळ्यांचा आजारपणात काही असतंय का?
आजारपणाचं कसं असतंय, जर तुम्ही लसीकरण जर वेळेत केलं, एक वर्षातनं 2 लसी येत्या, डॉक्टरच्या सल्ल्यानं जर केल्या तर ती काय <clears throat> म्हणजे काय आजारी पडायचे याचं.
हां हां
आणि सगळ्यात महत्वाचा विषय ह्याच्यामध्ये असतो स्वच्छतेचा.
हां
तुम्ही जर स्वच्छता आणि निगा टापटीप ते जर ठेवली तर काही सुद्धा प्रॉब्लेम येत नाही.
हां हां हां.
आजारी पडायला प्रॉब्लेम आहे.
सगळ्यात महत्वाचं, तुम्ही जर स्वच्छता जर नाही ठेवली तर लगे आजारी पडणार.
सकाळी तुम्ही उठले की आधी स्वच्छ करता सगळं?
ही कसं आहे, सोडून दिली की नाही पूर्ण. आता हे कप्प तुम्ही बघू शकता आतमध्ये की बाबा नेमकं आपण जरी झोपलं तर लक्षात येणार नाही.
हां, स्वच्छ आहे ते, बरोबर बघितलं.
मग जसं माणसाची जशी सोय असते तशी ती शेळ्यांची सोय आहे.
होय, बरोबर. हां, म्हणजे स्वच्छता महत्वाची.
त्यामुळे आजार पडण्याची लक्षणं अजिबात जादा नसते.
ह्या चुना बिना मारायची सिस्टीम अशी मारता सगळं?
ही सगळं सगळं असतंय. ज्या टायमाला आपण शेड धुतो ना त्या टायमाला क्लिअर कट एक 10 किलो चुना पुऱ्या शेडला मारला जातो.
हां, खाली खाली साईड नाही ती
हो पूर्ण.
हा,
बाजू नाही ती तुम्हाला आवाज बघितला.
हा
चुना मारता किती दिवसात मारता?
सांगा सांगा सांगा. आता कॅमेरा चालू आहे, सांगा.
किती दिवसात मारता?
साधारण महिन्याभरात धुतो आपण,
महिन्याभरात मारतोय.
प्रत्येक महिन्याचं शेड धुयाचं आणि चुना मारायचा.
प्रत्येक महिन्याला पूर्ण धुतो. हा चुना मारायचा.
तसं 15 दिवसाला आम्ही ठेवलं होतं.
STB मारता,
STB ना किंवा पाठीवच्या पंपाना आहे, एकदा शोधून वगैरे व्यवस्थित घेतला ना काय सुद्धा प्रॉब्लेम नाही.
पंपानं मारायचा. हां, सगळी बाहेर काढायची, चुना मारायची, एक तासाभरात वाळतो का?
सगळी पूर्ण बाहेर काढायची, धुतलं का अर्ध्या तासात वाळतं आणि नंतर चुना मारला का ते परत तासाभरात चुना सगळा वाळून जातो.
नाही, दिवसभर. हां, होय का?
हा
हां, मग ती तुमचं बोकड कसं आहे, बेण्याचं बोकड?
बेण्याचं बोकड कसं असतंय, एकदा शेळ्या येल्या याचं यान कसं असतंय, गाब जाण्याचं प्रमाण एकसारखं असतंय.
हां हं,
एका 15 दिवसात सगळ्या एकसारख्या गाब जाते त्या, गाब गेल्या का एकसारख्या येते त्या.
हं, हां
येल्यानंतर साधारण एक 1.5 महिन्यानंतर, 1.5 महिना आहे ती लगे गाब घालवाय नाही त्या, नाही तशी शेळी येल्यानंतर 6व्या ते 7व्या दिवशी माजावी ती, पण एवढ्या लवकर कधी गाब घालवाय नाही त्या शेळ्या.
हां, बरोबर. होय. हां
ते परत ना त्याला ती म्हणजे अंगावर ताकद राहत नाही.
हां,
1.5 ते 2 महिन्याचा गॅप दिला ना त्याच्यानंतर डायरेक्ट एक बेण्याचं चांगलं बोकाड विकत घ्यायचं बाजारात. नाही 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 ह्यातलं जर ठेवलं तरी कसं असतंय, ह्यांच्यातल्या ह्यांच्यात जर रक्तगट जर एक लागला तर त्यात गाभडण्याचा प्रकार, लुळी होण्याचा, पांगळी होण्याचा, की माणसाचं आणि शेळ्यांचं किंवा जनावरांचं वेगळं नसते विषय.
ह्यातलं ठेवत नाही. हां हां.
कधी रक्तगट एक लागला तर ते प्रॉब्लेम येऊ शकते.
तर मित्रांनो, मी बऱ्याचदा ऐकले असं की जुन्या पद्धतीत आपण काय करत होतो की आपल्याच शेळ्याच्या शेडमधलं किंवा शेळ्याच्या वाड्यातलं जर आपण चांगलं बघून बोकात ठेवत होतो, पण त्याचा रक्तगट एक झाल्यामुळं गाभणण्याचं प्रमाण, मर्तगीचं प्रमाण हे जास्त प्रमाण असायचं. ही जुन्या माणसाचं एवढं लक्षात येत नव्हतं, पण डॉक्टरांनी आता बऱ्याच ठिकाणी सांगितलंय की शेडमधलं, स्वतःच्या शेडमधलं बोकड ही बेण्यासाठी कधी ठेवू नका. शक्यतो बाहेरून बोकड बाजारातनं किंवा इतर शेडवरनं बोकड आणून लागवडीसाठी बोकड ठेवावं. ही ह्या पांडुरंगनं व्यवस्थित म्हणजे समजून घेतल्या डॉक्टरांकडनं.
तर तुम्हाला ही माहिती म्हणजे डॉक्टरांकडे घेतली का तुमच्या लक्षात आलं?
ही डॉक्टरांकडून लागण्यापेक्षा माहिती काय झालं, सुरुवातीला आम्हाला हे डायरेक्ट लक्षात आलं.
हां
ज्या टायमाला आम्ही सुरुवातीला शेळी पालन करायचं ठरलं त्या टायमाला आम्ही असं बघत होतो ज्यांची बंदिस्त आहे ती हिंडवून आहे ती शेळ.
हां हां
मग आम्ही एक जणाच्या असं फार्म हाऊसवरती गेलो होतो, तर त्या ठिकाणी मी बघितलं की अशी 6 ते 7 करड आहे ते ना
हां हां
काय पांगळ
पायानं पांगळी होती.
हां हां
मग पांगळी होती म्हणल्यानंतर एवढी अशी कशी काय पांगळी झाली, मग ती लक्षात येईना काय.
हां
मग त्यांना मी सरळ बोलत बोलत विचारलं त्या मेंढक्याला की म्हणलं बोकाड म्हणलं कुठला आहे, तर म्हणलं ह्या शेळ्यातला आहे.
हां हां
मग त्या टायमाला आम्हाला लक्षात आलं की जर पूर्ण 50 शेळ्याच्या खांडव्यात जर एका चांगलं बोकाड निवडलेलं असलं ते ठेवलं तर त्याचाही प्रॉब्लेम आहे, म्हणून आम्ही त्या टायमाला तिथं मेंढक्याला बजावून सांगितलं.
हं, हं. हां बर.
आपल्या 1.5 वर्षामध्ये किती उत्पन्न झालं आणि किती खर्च झाला?
हं.
आपण आता तुम्हाला सांगतो, पहिला जे लॉट आहे तर ह्याचा 1.5 लाखाचा करडाचा लॉट ऐकलेला आहे.
हां. आता किती येतं झाली सांग पहिल्यांदा?
ही आता 1.5 वर्ष झालेलं आहे, आता ही दुसरं यात आहे.
दुसरी आता.
हा, पहिलं यात जे होतं त्याचं 1.5 लाखाची आपण करडं ऐकलेली आहे.
हां,
ती 1.5 लाखा ऐकली, त्यातनं प्लस पाटर ठेवलेली.
1.5 लाखाची ठेवली. किती ठेवली पाच?
जी 16 शेरड होती त्याची 16 शेरडाची आपण आता 31 शेरड केलेली आहे.
म्हणजे निमित्त म्हणजे पाचशे ठेवली.
हा, निम्मे निम्मे ठेवून आपण शेळी ती वाढवलेला आहे विषय.
मग पहिली किती किती विकली बोकडं?
आणि जी बाकीची ऐकली टोटल तुम्हाला सांगतो त्या टायमाला 15च्या आसपास होती.
बर.
हा, 15 एकदा ऐकली आणि त्यानंतर 5-6 एकदा ऐकली.
15
म्हणजे ती काय एकसारखं नाही, कमी जादा असं जसा लॉट येईल ना तयार होईल तसं त्यानुसार ऐकलेली.
हां म्हणजे हां हां हां. आणि त्यातली 15-16 पहिले त्यातली ठेवली.
हा, त्यातली ज्या पाठी जी होत्या निवडक नाही काय आपण 5-6 शेळ्या येलेल्या आणल्या होत्या, त्याबरोबर बारक्या पाठी होत्या त्या बी त्यातल्या काय बऱ्या वाटल्या त्या ठेवल्या.
हं. हां हां.
परत ना ह्या नवीन आणलेल्या पहिल्या ह्यांच्या काय बऱ्या वाटल्या त्या ठेवल्या. मग अशा आता एकसारख्या शेळ्या म्हणलं तरी काय म्हणायला हरकत नाही, टोटल आपल्या 31 शेळ्या झालेल्या त्या.
होय, पूर्ण पूर्ण मापाच्या शेळ्या त्या, उंच पुऱ्या मापाच्या शेळ्या त्या.
हा,
ते हे आहे, पण तुमचं पहिले आता 1.5 लाख रुपये झालं.
हो, 1.5 लाखात झालं. आणि आता इथं जे आहे ती करड आता साधारण माझ्या अंदाजाने तुम्हाला सांगतो ह्यातले आता एक 2 दिवसातच आपण आहे ना 25 ते 30 एक देणार आहे, तर कमीत कमी ह्या 25-30 2 ते 2.5 लाख रुपये येतील.
हां हं, हां. एवढं
हो, येणार तेवढं.
मग 8-10 हजार रुपयांनी जाते.
कमीत कमी 8,000 ते 7,500च्या आसपास एक करडू गेलंच पाहिजे.
8,000 कमीच
होय का?
हो,
7.5च्या आसपास गेलंच पाहिजे.
हां हां हां. आता 42 आहेत टोटल है ना?
हा, टोटल 42 त्यातली जेवढी आता द्यायला आले ती
नेहमी द्यायला
मोठी आहे ती, हां तेवढी ती.
ना तेवढी काढणार आपण.
हां
मागं पुढे गेलेली असते त्यामुळं कमी जादा असते ती, परत ना ती बारकी परत नंतर येईल.
हां हां. 2-2.5 लाख रुपये होते
कमीत कमी 2 लाखाखाली तर 25 शेळायचं येणार, म्हणजे 25 करडाचं रुपये सुद्धा घेणार नाही कमी.
सगळं सगळं धरलं तर एक 5 लाखाच्या आसपास आपलं उत्पन्न नाही आतलं जाळीतलं
सगळं. हां, सगळं जाळीतलं 5 लाखाचं आहे.
जाळ
गेल्या वर्षी मग पहिली गेल्या वर्षी 11 शेळ्यांचीच फक्त ती 1.5 लाखात झालं.
टोटल जी आहे ती आता इथं 42 आहे ती, ती बाहेरची
11 11 शेळ्यांच्या या 16.
ना 11 नाही, टोटल 16.
तो 11 आणि त्या 4.
पहिल्या वर्षाच्या 16 जे होते त्याचं 1.5 लाख घेतलं होतं आणि पाटरा शिल्लक मध्ये आपल्या
हां, कसं म्हणलं 11 आणि त्या 6 16 17 शेळ्या.
6. हा, जे टोटल 17 जी शेळ्या होत्या नाही तर त्याच्या आपण परत नाही पाठी वाढवून नाही टोटल आता 31 आकडा आणलेला आहे शेळ्यांचा आणि करडे इकलेली 1.5 लाखाची.
हां हां. 1.5 लाख आता ह्या शेळ्या झाल्या, 15 शेळ्या झाल्या थोडक्यात, है ना?
हो, बरोबर आहे. हो,
15 का 14 शेळ्या झाल्या. आता 14 शेळ्या नाही म्हणतर एक 15,000 धरले तरी
ह्या जर गाप गेल्या का नाही आता डायरेक्ट
15 10 150 15 चौक म्हणजे 2 लाख आसपास त्या शेळ्या झाल्या.
होणार की तेवढं कधी येणार यायच्या टायमाला.
म्हणजे ती दीड आणि ही 2, 3.5 लाख पहिले येताना तुमचं झाले 3.5 लाख आणि हे 2.5 लाख.
होय.
तुमचा खर्च पहिले येतात किती होतो?
आता कसं आहे, आपण बुसकाट वगैरे बाकी कसं आहे, शेटजींचं इथे क्षेत्र मोठं असल्यामुळे खायला घरचंच जास्त आहे.
घरचा. हां
म्हणजे संधी काय असेल ती फक्त संधीचाच खर्च काय असेल तो बाहेरचा आणि वाळलं बुसकाट घेतलेला
हां
हा वाळलं बुसकाट सुद्धा गेल्या वर्षी आपण रानात हुडकून आणलं होतं.
त्याचा विषय. हा, आयडिया नव्हती, आम्ही पण असंच कुठं तर बघून काटक्याचं हे ते आणलं होतं, पण
आपल्याला एवढी आयडिया नव्हती पहिल्यांदा, ते आणत होतो.
हां.
नंतर कळल्यानंतर मग चांगलं बुसकाट आणलं.
नंतर कळल्यानंतर मग चांगलं बुसकाट चालू केलं. म्हणजे
काटक्यात बुसकाट जर निम्म्या किमतीत मिळते, 7 रुपये मिळते, बरोबर?
हा होय.
बरोबर.
त्यातले निम्म्या काटके निम्मा बुसकाट असणार आहे, तरी सुद्धा ते 14 रुपये पडते, परवडते की?
हा,
नाही परवडायचा विषय येत नाही, त्याचं वेस्टेज आणि त्रास नुसतंच घालण्यात काय अर्थ नाही ना.
नाही का मग ते खात नाही आम्ही. वेस्टेज कसं आहे, आपण नुसत्या पाट्या मोजायच्या.
आपण दोन पाट्या घालणार आणि परत एक पाटी जर त्यात लाकडं गोळा करून टाकायची बाहेर, मग ती मग आपल्याला अंदाज बी येत नाही बाबा त्यांना खायला घालायचा, मग ते कमी जादा होणार ना प्रमाण त्यांना खायला घालायचं, असा विषय आहे.
हां, तर मग ते शेळ्याला. हो, बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म. एकंदरीत बंदी शेळी पालन केलं तर फायद्याचं आहे.
व्यवस्थित जर तुमचं व्यवस्थित जर नियोजन असलं, तुम्ही जर देखभाल व्यवस्थित केली, निगा व्यवस्थित ठेवली, 100%
हां हां, तर प्रॉफिटमध्ये.
भरपूर प्रॉफिट आहे.
आता
कितीही तुम्ही खर्च करा, संधी घाला, विकतचा आणा, काय करा, निम्म्याच्या आसपास तुम्हाला पैसे राहिलेच पाहिजे.
हां, तसं नियमान शेटला ही काही गरज नाही करायची, तसं शेटची म्हणजे भरपूर आहे माणसं सगळं.
एक नाद आहे त्यांना, आवड आहे.
पण शेटला नाद आहे, मी पहिल्यापासून बघितलं शेटच्या गाया होत्या, ती पहिल्या शेडमध्ये गाया होत्या, निम्म्या शेड यातल्या निम्म शेड होतं, त्यात गाया होत्या आणि ती गायाच काय शेटला पटलं नाही बहुतेक, त्यामुळे शेटनं गाया कमी केल्या.
हा हो. हम्म हम्म हम्म
जर्सी गाया होत्या बरं का, देशी गाय त्यांच्या आवड आहे, एक देशी गाय त्यांच्याकडे आहे.
हा हा.
आणि परत शेड वाढवून यांनी शेळी पालणार. शेड तुमच्या डोक्यात कोणी घातलं शेळी पालणार?
ते असंच आम्ही बघत बघत आवाज बघितला मच्छिंद्रवाड्याचा, त्यानंतर माझ्या डोकं झालं बाबा हे आहे आपल्याकडे जागा म्हणल्यानंतर आणि एवढी सावली वगैरे असल्यामुळं ते म्हणलं करूया आपण, केल्यावर काय होतं बघूया.
हां हां
म्हणून आम्ही आपलं पहिल्यांदा घेतानाच 11-12 म्हणजे हे म्हणते तसं 16 या आसपास केलं त्या, हे कसं पेलतंय बघूया आधी म्हणलं, आणि त्यानंतर पुन्हा वाढवायला चालू केलं.
हां हां. मी तुम्हाला हां, आणि घरची जर वैरण असेल तर एक नंबर आहे का नाही?
चांगला आहे, प्रॉफिट चांगलं असल्यामुळं त्याला काय अडचण नाही आली. एक नंबर आहे, मग काय विषय नाही.
हां हां हां.
फक्त एक टायमाला बुसकाड आपल्याला वाढलं घ्यायला लागतं एवढं माहिती आहे.
वाळलं कशासाठी, वाळलं कशासाठी खायला घालायचं माहित आहे का?
पावसाळ्यात तुम्ही काय उन्हाळ्यात पण मुस्काट खाते ती?
पावसाळ्यासाठीच घ्यायचं आपल्याला.
ह्या वाळलं जेवढं बुसकाट आहे, वाळलं खाद्य आहे ना, ह्याच्यापासून आजार अजिबात होत नाही शेळ्या.
हां हां हां
कसं आहे, गवतात जर शर्ट सोडली
आणि तुम्ही जर गवत ही जी फिरणारी शर्ट असते ती ना, तुम्ही बघा एकदा जर का पाऊस पडला आणि पहिले ह्याला जर ती हिंडायला लागली तर आजारी पडण्याचं प्रमाण जास्त असतं.
हां. गरम आहे हां, बरोबर.
का तर त्याच्यावर किडा आली, आळे आली, त्यात नाही का नाही लगे इन्फेक्शन होणार, आजारी पडणार. पण एक लक्षात आलं आमच्या, ही वाळलं बुसकाट आहे ना, ह्याच्यामुळे अजिबात आजारी पडण्याचं प्रमाण होत नाही.
हां,
कुठं डरंगळणे, कुठं काय होणे, कुठं ताप येणे, असलं जे आहे ना, अजिबात प्रकार घडत नाही त्यात.
म्हणजे आजार यात पडत नाही का?
आम्ही आता
नाही नाही, वाळलं जेवढं खाद्य आहे का नाही, वाळल्या खाद्यात अजिबात आजारी पडत नाही ते.
हां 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 हां
आणि जेवढं वलं जे आहे ना बाहेरचं, बांधाचं कुठं कशाचं हे आणलेलं हे.
हां किडे बिडे
हा,
हा,
असते ते जाते.
तो उपयोग करून बघितला आम्ही.
हां
ते रानातलं गवत आत टाकलं तर लगेच हे म्हणते तसं आजारी म्हणजे डरगळणे हे
हां. आजारी पडले.
ते थोडं इन्फेक्शन होतंय त्यांचं.
प्रकार इन्फेक्शन चालू झालं.
बारीक बारीक जंतू असतात ते आपल्याला एवढं दिसून येत नाही ना,
बरोबर.
कारण निघालेलं गवत कुठं बाहेर टाकायचं म्हणून आम्ही आपलं आत टाकलं.
लक्षात येत नाही. आणि बाकी आता ही घास जास्त आहे, त्याला अजिबात किडाळी काय नसत्या. मेथी घास असते त्याला एखादा आपण फवारा घेतलेला असते.
होय.
हो, फवारा कंपल्सरी, त्यावर ते आळी पडू नये म्हणून पुन्हा एक दोन फवारा घेतलेला असते.
फवारा असतो कंटिन्यू.
मग त्यामुळे ती असतानाच निर्जंतू असते, त्यामुळे ते काय प्रॉब्लेम.
हां, म्हणजे ती पण क्लिअर आहे. फवारा मारल्यानंतर किती दिवस घालायचं नाही
कमीत कमी एक 8 दिवस तर आहे ना घालाय नाही.
फवारा मारले?
4 दिवस ते 5 दिवस मोठ्या जनावराला चालतं, पण आपली शेळ्यांची ताकद कमी राहते, त्यामुळे कमीत कमी एक 8 दिवस तरी समजा रोगर वगैरे मारला असला ते 8 दिवसानंतर घालायचं.
फवारा मारल्यानंतर. तर एकंदरीत हा व्यवसाय फायद्याचा आहे.
पाहिजे.
तर मित्रांनो, ज्यांना शक्य आहे त्यांनी बंदिस्त, अर्धबंदिस्त किंवा संपूर्ण 100% जे फायदेशीर म्हणजे हिंडवून आहे ते शक्यतो जरा थोड्या म्हणजे करडई ती जरा किंवा शेळ्या खराब राहते त्या.
फायद्यात एक नंबर काय. हम्म.
बंदिस्त आहेत ते बऱ्यापैकी तयार राहतात शेळ्या. मी बऱ्याच ठिकाणी बघितले. असल्या उन्हाळ्यात सुद्धा ह्या तुम्हाला दिसते ते शेळ्या किती तयार आहेत ते बघा. आणि ह्या शेळ्या म्हणजे येलेल्या आहेत त्या, त्यांची करडं मोठी आहे, ती चिटते ती, त्यामुळं खराब लय खराब व्हायला पाहिजे शेळ्या उन्हाळ्यात. पण बंदिस्तच्या शेळ्या एवढ्या खराब होत नाही त्या, बऱ्याच ठिकाणी मी बघितले. तर नमस्कार मित्रांनो.